आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरातल्या पंधरा विमानतळावर डिजी यात्रा हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती नागरी विमान वाहतूक मंत्री के राम मोहन यांनी दिली. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला पुरवणी प्रश्नांना ते उत्तर देत होते. डिजी यात्रा उपक्रमामुळे प्रवाशांचा विमानतळावरचा वावर सुलभ होतो असं त्यांनी सांगितलं. हा उपक्रम लवकरच आणखी बारा विमानतळावर सुरू होणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावानं आकाशातल्या ताऱ्याची नोंद करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक सुशील तुपे यांनी अमेरिकेतल्या आंतरराष्ट्रीय तारे आणि अवकाश नोंदणी संस्थेत लोकशाहीरांच्या नावानं तारा नोंद केला आहे. आजपासून स्मार्टफोनवर ॲप्लिकेशनच्या माध्यमातून हा तारा पाहता येणार आहे. ज्येष्ठ क्रिकेटपटू आणि प्रशिक्षक अंशुमन गायकवाड यांचं काल बंगळुरू इथं दीर्घ आजारानं निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. गायकवाड एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या आपल्या कारकिर्दीत भारतासाठी चाळीस कसोटी, पंधरा एकदिवसीय सामने खेळले. याशिवाय ते बडोदा संघासाठी दोनशे सहा प्रथम श्रेणी सामने खेळले. शहर स्वच्छता हा मुख्य हेतू लक्षात घेऊन प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला एक तारीख एक तास एक साथ हा उपक्रम नागपूर महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येतो. आज सकाळच्या सुमारास लक्ष्मीनगर झोनसह शहरातील दहा झोनमधील नागरिकांनी अस्वच्छ परिसराची साफसफाई करून परिसर स्वच्छ केला. लेखक प्रेमचंद यांनी साहित्यातून मानवीय संवेदना अभिव्यक्त केल्या असून भारतीय समाजाचे ते जागरूक संरक्षक होते, असं प्रतिपादन साहित्यिक डॉक्टर विजय शर्मा यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या हिंदी विभागात साहित्यिक मुन्शी प्रेमचंद यांच्या जयंती कार्यक्रम काल पार पडला. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हजरत बाबा ताजुद्दीन यांचा एकशे दोनावा वार्षिक उर्स दहा ऑगस्टपर्यंत नागपूर शहरात ताजबाग इथं साजरा करण्यात येत आहे. उद्या ताजबाग इथून सकाळी दहा वाजता शाही संदल निघणार आहे. त्यामुळे सक्करदरा चौक ते दिघोरी चौक या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात येणार असून ती अन्यत्र वळवण्यात येणार आहे. विदर्भाच्या गोंदिया जिल्ह्यात आज मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात देखील मध्यम ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. पुढील दोन दिवस नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह वादळी पर्जन्यमान राहू शकतं असं हवामान खात्यानं कळवलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.